नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. हुपरी नगरपरिषदेच्या वतीने आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड योजनेचे प्रभागनिहाय कॅम्पचे नियोजन. विकसित भारत संकल्प यात्रा मोहिमेच्या अनुषंगाने शासनाचे स्वच्छ भारत अभियान, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री पथ विक्रेता आत्मनिर्भर, PS Svanidhi, Abha card व गोल्डन कार्ड आदी शासकीय योजनेसंबंधित माहिती देऊन व्यापक जनजागृती व्हावी याकरिता हुपरी नगरपरिषदेच्या वतीने दिनांक 13 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता शहरातील सर्व पदाधिकारी, राजकीय व सामाजिक कार्यकर्ते यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी या योजनासंबंधी सविस्तर माहिती देताना माननीय मुख्याधिकारी अशोक कुंभार यांनी विकसित भारत संकल्प यात्रा मोहीम अंतर्गत हुपरी शहरात शासनाच्या सर्व योजनांची माहिती देण्याकरिता केंद्रीय प्राथमिक शाळा येथे दिनांक 30 डिसेंबर रोजी कॅम्पचे आयोजन केले आहे. या दिवशी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जास्तीत जास्त योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने उपस्थित डॉक्टर जाधव मॅडम यांनी आभा कार्ड व गोल्डन कार्डबाबत सविस्तर माहिती दिली. त्यामध्ये त्यांनी आभा कार्डमुळे आपले वैद्यकीय उपचारांची नोंद राहणार असून गोल्डन कार्डच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकांना 5 लाख रुपयेपर्यंतचा वैद्यकीय उपचार मोफत मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्याकरिता गोल्डन कार्ड काढणे आवश्यक असून त्यासाठी प्रभागनिहाय कॅम्पचे आयोजन करण्यात येत असून याकरिता आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल व आधार कार्ड नंबर आवश्यक असून सर्वांनी आपल्या कुटुंबाचे गोल्डन कार्ड काढून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. तर PIL 115/2011 संबंधित शहरातील अनधिकृत डिजिटल बोर्ड व मंडपबाबत माननीय न्यायालयाने दिलेल्या सूचनांच्या बाबत माहिती देताना मुख्याधिकारी यांनी नागरिकांना नगरपरिषदेने निश्चित केलेल्या ठिकाणी रीतसर परवानगी घेऊन डिजिटल बोर्ड लावण्यात यावेत. विना परवाना लावलेले डिजिटल बोर्ड अथवा मंडप आढळून आल्यास त्यांच्यावर कारवाई करणे भाग पडेल. त्यामुळे नागरिकांनी परवानगी घेऊन डिजिटल बोर्ड लावावे, तसेच ते विहित मुदतीत काढून ही घ्यावेत असे आवाहन ही मुख्याधिकारी यांनी केले. यावेळी मुख्याधिकारी तथा प्रशासक अशोक कुंभार, प्रशासकीय अधिकारी प्रशांत तराळ, कर निरीक्षक निखिल चव्हाण, महिला व बालकल्याण विभाग प्रमुख श्रद्धा गायकवाड, सहाय्यक मिळकत पर्यवेक्षक ज्योती पाटील, लेखापाल रोहित कनवाडे, पाणीपुरवठा व आरोग्य अभियंता प्रसाद पाटील, माजी सरपंच मंगलराव माळगे, जनता उद्योग समूहाचे अण्णासाहेब शेंडुरे, भारत निर्माण पाणी योजना अध्यक्ष चंद्रकांत बारगे, पंचायत समिती सदस्य घनश्याम आचार्य, भाजपा पक्ष प्रतोद रफिक मुल्ला, नगरसेविका लक्ष्मी साळोखे, नगरसेवक राजाभाऊ वाईंगडे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र साळोखे, शशिकांत मदाळे आदींसह प्राथमिक आरोग्य केंद्र येथील आशा आरोग्य सेवक, शहरातील सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. शेवटी आभार रामचंद्र मुदाळे यांनी मानले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हुपरीहून चिनू निंबाळकर.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.